होतंय. लोकांना कर्जमाफीचा नाद लागलाय. आम्हाला निवडून यायचे म्हणून तुम्हाला काहीतरी निवडणुकीत आश्वासन देतो. लोकांनी ठरवायला पाहिजे अगोदर काय मागायचे आहे. एखाद्या गावामध्ये निवडणुकीत अनिल भाईदासारखा माणूस गेला आणि लोकांना सांगितले की आमच्या गावाला नदी आणून देईल त्याला आम्ही मतदान करणार आहोत. त्यानं काय मागा ठरवा ना. अनिल भाईदास म्हणले आजची वेळ हंगायच्या नदी देऊन टाकू तुला. म्हणून मित्रांनो, मागणाऱ्यांनी काय मागावं ते ठरवावं. निवडणुकीत आम्हाला निवडून यायचे म्हणून आम्ही देखील आश्वासन देतो. या सगळ्या गोष्टीचा आपण विचार करायला पाहिजे.
बाबासाहेब पाटील यांनी कर्जमाफीबद्दल जे विधान केलंय ते अत्यंत संतापजनक आहे. शेतकऱ्यांच्या जखमांवर मीठ चोळणारी ही गोष्ट आहे. अतिवृष्टीमध्ये शेतकरी हैराण आहेत. कर्जमाफीच्या बद्दल जे आश्वासन दिलं होतं ते न पाळल्यामुळे आणि अतिवृष्टीचा अध्यादेश सुद्धा जो शासनादेश काढला मदतीचा त्यामध्ये सुद्धा मोठा विश्वासघात केल्यामुळे अगोदरच शेतकऱ्यांमध्ये संताप आहे. अशा पार्श्वभूमीवर अशा प्रकारची विधानं जर मंत्री करणार असतील तर शेतकऱ्यांचा आणि शेतकरी चळवळीचा संयम हा सुटल्याशिवाय राहणार नाही. एकीकडे शेतीमालाचे भाव पाडायचे, शेतकऱ्यांची प्रचंड लूट करायची, शेतीमालाचा उत्पादन खर्च वाढवण्याची प्रचंड धोरणं घ्यायची आणि शेतकऱ्यांना लुटायचं आणि दुसऱ्या बाजूला कर्जमाफीच्या बद्दल त्यांनीच दिलेली आश्वासनं पाळा असं जर शेतकरी म्हटले तर त्यांची अशा प्रकारे थट्टा करत शेतकऱ्यांचा एक प्रकारे अपमान करायचा हे जर चालू राहणार असेल तर संयम ठेवता येणार नाही. अजित पवार साहेबांच्या पक्षाला मला वाटतं वाचाळ वीरांची शाप लागलेला आहे. असे अनेक वाचाळ वीर त्यांच्या पक्षामध्ये जन्माला आलेले आहेत. त्यांनी आणि राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांनी या वाचाळ वीरांचा बंदोबस्त करावा. तो जर केला नाही तर शेतकरी चळवळीला हा मुद्दा हाती घ्यावा लागेल.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपणास कळवण्यास आज मला अत्यंत दुःख होत आहे. जे 1 जुलैपासून आपण लागवड केलेली ही मी केळी पिकाची प्रत्येक अपडेट मी तुमच्यापर्यंत पोहोचत होतो आणि पोहोचत राहील की तुमच्यापर्यंत मी या केळी पिकाविषयीची, कारण हा नवीन प्रयोग केलेला आहे मी यंदा यावर्षी आणि कधी 30 ते 35 वर्ष म्हणजे न भूतो न भविष्यती या ठिकाणी यावर्षी पाणी आलेलं आहे आणि माझं जे केळीचं 2000 रोप आहे आज पूर्णपणे पाण्यामध्ये गेलेलं आहे. मित्रांनो, हे आमच्या शेतकऱ्यावर अतिशय दुर्दैवी संकट आलेलं आहे. वरून निसर्ग राजाही आमच्याशी काय आमचं सूडभान घेतोय आणि काय आमची परीक्षा घेतोय शेतकऱ्याची, ते निसर्ग राजाच सांगू शकेल आम्हाला. आणि येणाऱ्या काळामध्ये हे माझं पीक जे जोमामध्ये आज आलेलं पूर्ण पाण्याने गेलेलं आहे. मित्रांनो, खरंच मी आज दुःखी आहे, इतक्या माझ्या वेदना आहेत माझ्या मनामध्ये की जे मी तुम्हाला प्रत्यक्षात माझ्या शब्द सुद्धा नाहीत माझ्याकडे या वेदना सांगण्यासाठी. हसत बोलत पीक इतका शेतकरी आपला कष्ट करून अतिशय जोमामध्ये उभा करतो आणि येणाऱ्या संकटाला सामोरे जाण्याची ताकद ही फक्त शेतकऱ्यामध्येच आहे बरं का. शेतकऱ्यांनो, जेवढं संकट आलं हे काय एसी फीसी मध्ये बसून नाही. सरकार सरकार ध्यानात धर, ध्यानात. शेतकरी शेतकरी वाघाचं काळीज लागतंय. एवढं मोठं पीक आपण लाखो रुपये खर्च करून आज पाण्यामध्ये गेलं आणि डोळ्या देखता बघतोय, त्याला फक्त शेतकऱ्याच.
छप्पर टपकता रहा मेरा, फिर भी मैंने बारिश की दुआ की. मेरे दादा को परदादा से, पिता को दादा से और मुझे पिता से जो विरासत मिली, वही सौंपना चाहता था मैं अपने बेटे को. देना चाहता था थोड़ी सी जमीन और एक मुट्ठी बीज की. सबकी भूख मिटाई जा सके, इसलिए मैंने यकीन किया उनकी हर एक बात पर, भाषण में कहे जज्बात पर. मैं मुग्ध होकर देखता रहा आसमान की तरफ उठे उनके सर, और उन्होंने मेरे पैरों के नीचे से जमीन खींच ली. मुझे अन्नदाता होने का अभिमान था, यही अपराध था मेरा कि मैं एक किसान था, मैं एक किसान था.